नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजार भाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण आप व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जसे दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही सात हजार रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जाते एक एच फोर लांब स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समिती पार्श्वून या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जाते एच फोर मध्यम स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समते हिंगणघाट या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल